मऊ लुसलुशीत आणि जाळीदार घावणं असली मस्त जाळीदार झालेत ना. आणि चटणी बघा काय रंग आलाय चटणीला, लुसलुशीत घावणं आणि सोबत नारळाची चटणी. अहो याहून दुसरं काय पाहिजे. तुम्हाला सुद्धा परफेक्ट घावणं शिकायचेत ना तर व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत घावण चटणी. तर पश्चिम महाराष्ट्रात आपण गेलो तर सकाळच्या वेळी एक असं कम्फर्ट फूड किंवा पटकन होणारा नाश्ता म्हणजे कांदे पोहे. आठवड्यातनं चार पाच दिवस तरी होतातच. पण जर तुम्ही कोकणात जाल ना तर त्यांचा असा इझी टू गो पटकन होणारा नाश्ता म्हणजे घावणं आणि चटणी. असं तांदळाचं पीठ तयार असेल ना तर दहा पंधरा मिनिटामध्ये लुसलुशीत जाळीदार घावणं तयार होतात. पण घावण करण्यासाठी थोडीसं स्किल आणि प्रॅक्टिस लागते. काही त्याच्यातल्या बारक्यासारख्या गोष्टी माहीत असल्या की घावण तुम्हाला जमलं म्हणून समजा. त्याच गोष्टी आज तुमच्यासोबत शेअर करून मस्त लुसलुशीत जाळीदार घावण आणि सोबत नारळाची चटणी कशी, कशी करायची ते बघणार आहोत. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा करूयात घावण. त्यासाठीचं साहित्य सांगते. घावणं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि गरजेप्रमाणे पाणी. तर इथं आपण एक कप तांदळाची पिठी घेतली, ती एका बोलमध्ये काढू. आता ही पिठी जर तुम्ही कोकणी नसाल तर तुमच्याकडे काही रेग्युलरली घरामध्ये नसेल तर तुम्ही रेडीमेड आणू शकता. पण जर तुम्हाला घरी करायची तर कशी करायची, जुने तांदूळ घ्यायचे कुठल्याही प्रकारचे, त्यांना धुवायचं, घरामध्येच फॅनखाली सुकवायचं आणि बारीक दळून आणायचं. जशी आपण मोदकाला पिठी करतो ना अगदी तशीच तशी पिठी करायची. यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता घावण करत असताना पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. ते एकदम अशी पातळ जाळीदार असतात ना, त्यामुळं मिश्रणसुद्धा आपलं एकदम पातळ असतं. तर मी तुम्हाला सांगेन की एकूण प्रमाण किती घ्यायचं पाण्याचं, एक अंदाज सांगेन, त्यामुळं तुम्हालाही कळून जाईल. तर मीठ घातलं, याला मिसळून घेऊयात. आता इथं एक कप पीठ घेतलंय मी, एक कप पाणी घेतलंय. थोडं थोडं पाणी घालू आणि गुठळ्या मोडत मोडत याचं सैलसर मिश्रण करू. तर हे बघा, एक कप पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या. हे बरंच घट्ट आहे, आपल्याला अजून पाणी घालावं लागेल. मी अजून एक कपभर पाणी घेते. आता हे पाणी थोडं थोडं घालूयात. इथून पुढे मात्र एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालू आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्हाला शेवटी सांगेन की आपल्याला एकूण किती पाणी लागणार आहे. तर हे बघा, यामध्ये आपण पाणी घातलंय, पण हे बघा इतकं घट्ट आहे, इतकं घट्ट नकोय आपल्याला, अजून याला पातळ करायचंय. तर जवळपास मी दोन कप पाणी घातलं, याला मिक्स करूया.
सगळं पाणी घालते. आता हे मिश्रण अगदी परफेक्ट झालंय, एकदम पाण्यासारखं पातळ नाहीये. आपलं ताक कसं असतं ताकापेक्षा थोडंसं घट्ट ठेवलंय या पद्धतीने. तर चला आपलं पीठ तर भिजवून झालं, पाच मिनिट लागले, याला दहा मिनिटं असंच झाकून ठेवू. चला घावण्याचं पीठ भिजायला ठेवून दहा मिनिट होत आलेली आहेत. तोपर्यंत मी घावण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. त्याला आधी तेल लावायचं आणि मग ते तेल असं व्यवस्थित पुसायचं टिश्यू पेपर किंवा कांद्याने आणि मग तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम होतोय तोपर्यंत आपण घावनाची चटणी करूया. चटणीसाठी आपण घेतली एक कप ताजी ताजी कोथिंबीर, अर्धा कप ओला नारळ, दोन टेबलस्पून ताजं दही, दोन टेबलस्पून फुटाण्याची डाळ, दोन लसणीच्या पाकळ्या ज्या पूर्णपणे ऐच्छिक आहेत, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे साखर आणि मीठ. तर चटणी काही अशी खूप अवघड नाही आहे. आपण जे साहित्य दाखवलं ना, कोथिंबीर, खोबरं, दही, फुटाण्याची डाळ, आलं, लसूण, हिरवी मिरची, साखर आणि मीठ, हे सगळं थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. घावनासोबतची चटणी तयार होते. पण जर तुम्हाला लसूण आवडत नसेल, नाही वापरला तरी चालेल, फक्त आलं आणि मिरची वापरा. चला आता मी याला मिक्सरमधून काढते आणि घावणं करायला घेऊ. आणि हे बघा आपली ही मस्त हिरवीगार कसला भारी रंग आलाय ना, नारळाची चटणी तयार झाली. छान टेक्स्चर आलंय, रंग मस्त आलाय. घावणं करायला घेऊ. तर तवा चांगला तापलेला आहे. पीठ आपल्याला ना असं तळापासून ढवळून घ्यायचं आणि घावण टाकण्यासाठी असं फुलपात्र वापरायचं ज्याने छान असं ओतता येतं आणि जाळी व्यवस्थित पडते. तर बघा तवा छान तापलाय. तवा तापला की गॅस मोठा ठेवायचा घावण सोडताना आणि थोड्याशा उंचीवरून घावण सोडायचं. घावण कडेने सुरुवात करायचं आणि मध्ये आणायचं. बघा छान जाळी येते ना. मध्ये काही गॅप राहिला तर थोडंसं पीठ टाकायचं, बस. तर घावण सोडलं, गॅस करायचा आहे कमी, याच्यावर झाकण ठेवायचं. एक अर्ध्या मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं. तर अर्धा मिनिटभर याला झाकून ठेवलं. इकडे ना आपण थोडंसं तवा नीट गरम नव्हता त्यामुळे थोडंसं असं बघा जाळी नीट आलेली नाही, त्यामुळे तवा व्यवस्थित गरम असावा. आपण काय करूया, गॅस कमीच ठेवायचा, कडेने थोडंसं तेल सोडायचं. तुम्हाला पाहिजे तर तूप वापरू शकता. कडेने तेल सोडायचं आणि आता घावण असं खालून थोडंसं शेकेपर्यंत साधारण एक ते दीड मिनिटं असंच मंद आचेवर ठेवून द्यायचं. तर दोन मिनिट झालेली आहेत आणि आता संध्याकाळीचे पाच वाजलेत आणि आम्ही चहा पितो हे शूट चालू असताना. आणि चहाबरोबर सुद्धा घावण छान लागतात बरं का. तर हे बघा घावण मस्त सुटलेलं आहे. याला नाही ना मी काय करते नेहमी सुरीने कडा सोडून घेते.
घावण एका बाजूने छान शेकलं गेलं, उलटवून घेऊ आणि अगदी एक पंधरा सेकंदासाठी दुसरी बाजू शेकून घेऊ. दुसऱ्या बाजूने पण आपण एक पंधरा सेकंद शेकून घेतलं आणि हे बघा छान असं जाळीदार घावण तयार झालं. याला सर्व कसं करतात, असं त्रिकोणी करून. आणि इथं मी मुद्दामहून याला असं जाळीवर ठेवलंय जेणेकरून काय होणार, याची वाफ खालच्या खाली निघून जाईल आणि ती खाली अशी चिकट होणार नाही. चला आता दुसरं घावण करताना सुद्धा आपल्याला काय करायचं, सुरुवातीला तेल जर लावायची गरज पडत असेल तुमच्या तव्याला तर लावा. हा इतका वळसलाय की याला तेलाची गरजच पडत नाही. गॅस सुरुवातीला एक थोडा वेळ मोठा करून घ्या, तवा चांगला तापून द्या आणि मग गॅस मोठा ठेवून घावण सोडून घ्या. दुसऱ्यांदा घावण सोडताना सुद्धा आपल्याला छान असं खा तळापासून ढवळून घ्यायचं आणि मग घावणं सोडायची. कडेने सुरुवात करायची. आता झाकण ठेवायचं, गॅस करायचा आहे कमी, अर्धा मिनिट असंच ठेवून देऊ. तर बघितलं, मस्त लुसलुशीत जाळीदार घावणं तयार झाली. फक्त काळजी काय घ्यायची आहे, तांदळाच्या पिठामध्ये पाणी किती घालायचं हे समजलं पाहिजे. पीठ एकदम पातळ असतं, अगदी पाण्यासारखं नाही पण ताकापेक्षा थोडंसं घट्ट असतं. समजा अंदाज सांगायचा झाला तर एक वाटी पीठ असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या पाणी घालायचं. अगदीच वाटलं खूपच घट्ट होतंय तर थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा कमी करू शकता, जसं तुम्हाला हवं तसं. दुसरं म्हणजे याच्यासोबत नारळाची चटणी तर अप्रतिम लागते, ही चहासोबत खातात, कुणी नॉनव्हेजसोबत खातं. आणि त्याचसोबत इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. पीठ असं थोडंसं वरून सोडायचं, तवा चांगला तापलेला असावा आणि गॅस मोठा ठेवायचा म्हणजे मस्त जाळी पडते. सुरुवातीला थोडा वेळ झाकून ठेवायचं मंद आचेवर आणि त्यानंतर न झाकता त्याला शे शेकून घ्यायचं. मस्त घावणं तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.